दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील त्र्यंबकेश्वर रोड लगत असलेल्या विकास कॉलनीत नियमबाह्य बांधकाम होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. विकास कॉलनीत नियमांचे उल्लंघन करून एकशे वीस सदनिकांचा प्रकल्प होत असल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. या प्रकरणी नियमबाह्य परवानगी देणाऱ्या महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी देखील नागरिकांनी केली असून न्यायालयीन लढा लढवणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. मात्र संबंधित बांधकाम व्यावसायिकाने नागरिकांचे हे आरोप फेटाळून लावलेत. रीतसर परवानगी घेऊनच बांधकाम करीत असल्याचा दावा यावेळी बांधकाम व्यावसायिकाने केलाय.
माझं नाव पंकज परशुराम भुरिया. इथं आम्ही श्री बालाजी डेव्हलपरनी ही जागा अडीच वर्षापूर्वी घेतली Nashik रोडचे करण काबराकडनं. खरेदी केल्यानंतर तेव्हा तो जागा ऑलरेडी एन ए होती बिनशेती आणि कॉर्पोरेशनकडनं टेंटेटिव्ह लेआउट मंजूर होता. त्याच्या आधाराने आपण बिल्डिंग प्लॅन टाकला. बिल्डिंग प्लॅन टाकल्यानंतर कॉर्पोरेशनला आपण चार पाच चार ते पाच कोटी रुपये भरले साधारणतः. त्याच्यानंतर आपल्याला बिल्डिंग प्लॅन अप्रूव्ह झाला. त्या बिल्डिंग प्लॅनमध्ये आपण तेव्हा तीन मीटर नगरपालिकेने आम्हाला आमची बाजूने सोडायला लावली आणि नऊ मीटरच्या आधाराने आणि नऊ आणि बारा हे जे उत्तर दक्षिण रस्ता आहे तो नऊ मीटर आणि पूर्व पश्चिम रस्ता बारा मीटर असं नगरपालिकेने आम्हाला मंजुरी दिली. त्या मंजुरीच्या आधाराने आम्ही बिल्डिंग चालू केली, बिल्डिंगचं काम वरती नेलं. त्याच्यानंतर काही फ्लॅट विकले, लोकांचे लोन झाले, लोकांनी तिथं फ्लॅटचा हप्ता चालू झाला आणि ज्या लोकांना आम्ही घर दिला त्यांनी पण सगळं आम्ही रेरामध्ये सगळं कंप्लायन्सेस कंप्लीट केले. त्याच्यानंतर ते जे बँकेने जे जे बँकेने लोन दिले त्या बँकेने सगळं कंप्लायन्सेस कंप्लीट केले. त्याच्यानंतर आम्हाला एक साधारणतः सात आठ महिन्यापूर्वी एक असं पत्र आलं की तुमचं काम चुकीचं आहे, तुम्ही बारा मीटर सोडायला पाहिजे, बारा मीटरचा रस्ता सोडायला पाहिजे. तेव्हा पण आम्हाला हे माहीत नव्हतं की नऊ बाराचा काय विषय. पण जेव्हा मी डिटेलमध्ये बॅक वर्किंग केली तेव्हा मला समजून आला की हे ना चार पट्टी होती, सातशे त्रेपन्न, एक दोन तीन चार. त्याच्यातले जे तीन नंबरचे हिश्श्याची आमची बिल्डिंग चालू आहे त्याचे जे मूल मालकांनी तीन मीटर रस्ता ऑलरेडी नाईन्टीन सेवन्टी फायमध्ये सोडलेला आहे, सामायिक रस्ता तीन मीटर. आणि आता आम्ही जेव्हा नगरपालिकेकडनं सँक्शन केलं तेव्हा तीन मीटर सोडलं, तर आमच्या बाजूने ऑलरेडी सहा मीटर सोडून झालेलं आहे. जे जे बारा मीटरचा रस्ता पाहिजे असेल तर समोरच्या बाजूलाच त्यांनी ना मुळात साडेचारच सोडला, त्यांच्या लेआउटमध्ये पण दिसतो साडेचार सोडलेला, त्यांनी दाखवल्या सहा पण त्यांनी साडेचारच सोडलेलं आहे. आणि हां त्यांचं आणि प्लस त्यांचा दीड मीटरचं अतिक्रमण आहे, तर त्यांना बारा पाहिजे असेल तर तीन मीटर त्यांनी त्यांच्या बाजूनेच कमी करावं लागेल. दुसरा विषय होता त्यांचा सिलिंगचा. तर सिलिंगचा पण सर हा सिलिंग कायदा अबॉलिश झाल्यानंतर ते एन ए झालेली जागा, त्यामुळे तिथं तो यू एल सीचा प्लॉट किंवा एक्सेस रिटेन्शनचा काही विषयच नाही आहे. नंतर सर काय झालं, त्यांनी ना आम्ही हायकोर्टात पण गेलो होतो. त्यांनी जे आम्हाला वर्क स्टॉपची नोटीस दिली होती नगरपालिकेने, त्याला कॉर्पोरेशन हायकोर्टाने स्क्वॅश केली. हायकोर्टाने आमची सगळी बाजू मांडली, सगळं पेपर्स बघितला, आमची आमच्या बाजूने त्यांनी निर्णय दिला की हा तुम्ही काम चालू करू शकता. त्याच्यानंतर परत सिव्हिल कोर्टात गेले समोरचे जे आमचे जे ऑपोनंट्स आहेत, तर सिव्हिल कोर्टाने पण आता कुठल्या तारखेला ह्या पाच दहा तारखेला निकाल आमच्या बाजूने दिला. त्याच्यात पण क्लिअर लिहिलेलं आहे की आमचं काम व्यवस्थित चालू आहे. आम्ही नियमाच्या कुठेही पलीकडे काही चुकीचं काम करत नाही. आणि सर, एक मला सांगा की एवढे जेव्हा घर बांधतो, एवढं लोन होतो, तेव्हा चुकीचं काम कुठला डेव्हलपर एवढे पैसे टाकून का करणार? आपली काय माझी मूळ मी काय मूल मालक नाही, मी तर मार्केट रेट प्लॉट घेतलेले आहे. त्याच्यात मला बाजारभावाने प्लॉट घेऊन आणि हे सगळं काम करताना एवढे पैसे गुंतवणूक करणार, तर मी चुकीचं काम का करणार सर? आणि आम्हाला नगरपालिकेने सँक्शन दिला, कलेक्टरने एन ए केला, त्याच्यानंतरच आम्ही काम चालू केलं साहेब.
किती
नाही, त्यांनी अजून एक तुमच्यावर आरोप केला आहे का तुम्ही
नियमाच्या बाहेर कुठंच नाही आहे. जे प्लॅनमध्ये सँक्शन आहे त्याच्या व्यतिरिक्त एक इंच, एक सेंटीमीटर मी बाहेर नाही काढलेला आहे सर.
समोर, परंतु तुम्ही कट टू कट ते लाईन धरलेली आहे असं असं पण त्यांनी हे केलं.
सर, आम्ही जे तीन मीटर नाही, आम्हाला जे नगरपालिकेने जे लिमिट्स दिलेले त्याच्या बाहेर आम्ही नाही आहे. आणि आम्ही जे तीन मीटर जे जुनं सोडलेलं आहे तो आम्हाला पण माहीत नव्हता. नाईन्टीन सेवन्टी फायमधले जे सोडलेले आहे त्याचे रेकॉर्ड्स सिटी सर्वेमध्ये, आणि तीन मीटर जे आम्ही आता सोडले आहे त्याच्या कॉर्पोरेशनमध्ये सँक्शन आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला अजून जागा सोडण्याची काही गरज नव्हती सर. आणि आम्हाला ॲक्च्युली ते नऊ बाराचा माहिती पण नव्हता विषय आधीपर्यंत. तर आम्हाला जे नियमात आला सँक्शन, आम्ही त्याच्यामुळे काम केलं साहेब.
नाही, या प्रकरणात काय हायकोर्टात बी गेले होते का? तुम्ही हायकोर्टाचा अपमान केला आहे असा बी त्यांचा आरोप आहे.
नाही, हायकोर्टाने आमच्या बाजूने दिलं सर. हायकोर्टाने आम्हाला हे बघा ना सर, हायकोर्टाचा निर्णय आहे, त्यांनी हायकोर्टाने पूर्ण स्क्वॅश केला आहे आणि हायकोर्टाने आमच्या बाजूला दिलेला आहे. You can read this also.
आणि सिव्हिल कोर्टाचा पण ऑब्जेक्शन,
आणि ऑनलाईन आहे. आणि सिव्हिल कोर्टाने पण तसंच केलं सर.
त्यांचा दावा रिजेक्ट झालेला आहे,
दावा रिजेक्ट झाला आणि त्यांना ते कॉस्ट पण बेअर करायला लावली आहे दाव्याची.
त्यांना दंड दिलेला आहे, तो त्यांच्याकडून वसूल करतात.
नाही, परंतु हायकोर्टाने असं सांगितलं होतं तुमच्यामध्ये समझोता करून घ्यावं इकडं
नाही,
नाही नाही,
काय होतं बघ.
समजू तसं नाही सर.
असं नाही, असं नाही.
सर, हा कोर्ट निर्णय आपण वाचू शकता सर. वाटलं तर मी कोर्टची कॉपी देतो आपल्याला, ऑनलाईन पण आपण बघू शकता सर. Online
नाही, पण तुमचं सगळं कायदेशीर असेल तर मग हे स्थानिक रहिवाशांचा विरोध काय?
sir, I don't know sir. आमचा आमच्याकडनं आम्ही तर एकच सांगतो, आम्हाला कोणा आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाही आहे, पण आम्हाला समजून येत नाही काय विरोध आहे, कशासाठी विरोध करताय सर. आता सर तो रस्ता समोरची एंट्री बारीक आहे, तर त्याच्यात आम्ही काय करू शकतो? आता शिरी मेडोज आहे, एवढा मोठा प्रोजेक्ट आहे शिरी मेडोज गंगापूरला, तिथं कमीत कमी आठ आठशे नऊ नऊशे फ्लॅटचे आज किती प्रोजेक्ट चालू आहे, त्याची एंट्री बारीक आहे, तर त्याच्यात आपण काय करू शकतो ॲज अ डेव्हलपर?
परंतु आम्ही बांधकामाला उच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी, मुख्यमंत्र्यांपर्यंत निवेदन पाठवले असून वेळेप्रसंगी आंदोलनही करू, असा इशारा स्थानिक रहिवाशांनी दिलाय.
त्र्यंबक रोडवरील महात्मा नगरच्या समोर असलेली विकास कॉलनी, या विकास कॉलनीतील आम्ही सर्वजण रहिवासी आहोत. या विकास कॉलनीला पन्नास वर्षांपूर्वीची हिस्ट्री आहे. इथे अनेक उच्चभ्रू डॉक्टर्स, वकील, आर्किटेक्ट, इंजिनियर्स, उद्योजक, इंडस्ट्रियलिस्ट, प्राध्यापक, ज्येष्ठ नागरिक असे सर्वत्र इथे अनेक वर्षांपासून वास्तव्य करून राहत असतात. त्यांचे प्रत्येकाचे आपापले बंगले आहेत, रो हाऊसेस आहेत आणि फ्लॅट्स धारक आहेत. तर या ठिकाणी मंजुरी झाल्यानुसार बारा मीटरचा रोड या कॉलनीसाठी अलॉट झालेला आहे. तरी पण बारा मीटरचा रस्ता न असता इथे नऊ मीटरच्या रोडवरती दाखवून येथे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. आणि तसंच या बिल्डिंगला, एवढ्या उंच बिल्डिंगला इथे परमिशनची ॲक्च्युली द्यायची गरज नव्हती, तरी पण नियमाच्या बाहेर जाऊन आणि Nashik महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत श्री अग्रवालजी यांनी याला चुकीच्या पद्धतीने याला अप्रुव्हल दिलेलं आहे की जेणेकरून बिल्डरला जास्त फायदा व्हावा आणि आमच्या स्थानिक रहिवाशांचं नुकसान व्हावं. याच्याकरता आम्ही आज येथे सगळे जमलेलो आहोत. आम्ही याच्यासाठी कोर्टाचे द्वार पण ठोठावले आहेत, त्याच्यावर पुढची कारवाई, लिगल कारवाई करणार आहोत. पण आजची जी आम्ही बेसिकली आम्ही जे बोलवलेलं आहे ते जे Nashik महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत म्हणजे संजय अग्रवाल जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, त्यांनी याला चुकीच्या पद्धतीने अप्रुव्हल दिलेलं आहे.
दरम्यान नियमबाह्य मंजुरी दिली असून ही परवानगी रद्द करून संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी जरी केली असली तरी बांधकाम व्यावसायिकाने मात्र रहिवाशांचे आरोप फेटाळले असून आपण रीतसर परवानगी घेऊनच बांधकाम करीत असल्याचा दावा केलाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.